आपण ज्या रस्त्यावरनं प्रवास करतोय त्या रस्त्याची अवस्था जर वाईट असेल, त्या रस्त्यावर जर खड्डे पडले असतील, प्रवास करणं जर मुश्किल होत असेल, तर आपण एकच काम केलं पाहिजे, ते म्हणजे ठेकेदाराच्या आई बहिणीची आठवण काढली पाहिजे. कारण या ठेकेदारांनी अक्षरशः रस्त्यांची चालन केलेली आहे, रस्त्यांवरनं प्रवास करणं मुश्किल झालेलं आहे आणि अशा वेळेस जर त्यांची आपण आठवण काढली नाही तर ते आपली आठवण कधीही काढणार नाही. खरं तर या गोष्टी खुलेआम व्हायला पाहिजेत. ठेकेदाराला त्या रस्त्यावर उभं करायला पाहिजे, त्याला जाब विचारला पाहिजे, तू आतापर्यंत किती बिलं काढलीत, काय पद्धतीने बिलं काढलेली आहेत, तुम्ही कुठलंही काम न करताना तुम्ही बिलं काढली आणि त्याचा मनस्ताप आम्हाला भोगावा लागतोय. आणि म्हणून हा जर थांबवायचा असेल हा प्रकार तर आता ठेकेदारांना जाब विचारला पाहिजे. आणि आमच्या जर जाब विचारण्याची हिंमत नसेल तर आम्ही किमान त्या रस्त्यावरनं प्रवास करताना त्याला शिव्या शाप दिलेच पाहिजेत, आपली हाय त्याला लागली पाहिजे. जो पण कोणी ठेकेदार असेल तो ठेकेदार आज पैशांच्या राशीमध्ये लोळतोय. अनेक ठेकेदार असे आहेत की त्या सगळ्या ठेकेदारांनी खोटी बिलं काढून गडगंज संपत्ती कमावले आणि प्रवाशांची मात्र अक्षरशः वाताहात केलेली आहे. रोज अपघात होत आहेत, ट्रॅफिक जाम होते, गाड्यांची खराबी होते. या सगळ्या गोष्टींसाठी आपल्या हातामध्ये एवढंच आहे की आपण फक्त त्यांना शिव्या शाप देऊ शकतो, संताप व्यक्त करू शकतो. कारण कुठलाही राजकीय नेता या विषयावर बोलणार नाही, कुठलाही राजकीय पक्ष खड्ड्यांसाठी आंदोलन करणार नाही, कारण त्यांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत. हप्ते त्यांच्यापर्यंतही पोहोचलेले आहेत, टक्केवारी त्याही घेतलेली आहे. आणि म्हणून आपण ज्यांना ज्यांना निवडून दिलंय ते काही आता या खड्ड्यांबद्दल बोलणार नाहीयेत, ते रस्त्यांचा विषय अजिबात तोंडातून उच्चारणार नाहीयेत. अशा वेळेस आपल्या हातात एकच पर्याय उरतो, तो म्हणजे आपण ज्या रस्त्यावरून प्रवास करतो त्या रस्त्यावर जर खड्डे पडले असतील, तो रस्ता जर चांगला नसेल तर ठेकेदाराचा उद्धार करणं एवढंच आपल्या हातामध्ये.